नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. radiomarathi चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आता वळूया एका मजेदार गॉसिपकडे आणि हे गॉसिप आहे बिग बॉसच्या घरात बाई बाई म्हणत हंगामा करणाऱ्या निक्की तांबोळीविषयी. निक्की मराठी मनोरंजन विश्वात जरी नवीन नाव असलं तरी हिंदी मनोरंजन विश्वात ती नावाजलेली सेलिब्रिटी आहे. निक्की साऊथच्या सिनेमात देखील झळकली आहे. बिग बॉस मराठीमध्ये निक्की जरी अरबाज पटेल सोबत नैन मटक्का करण्याची खेळी करत असली, रियालिटी शो साठी ऑन स्क्रीन रोमॅन्स करण्याची निक्कीची ही पहिली वेळ नाही बरं का. या आधी देखील निक्की हिंदी बिग बॉस सीझन 14 मध्ये खूप पॉप्युलर झाली होती आणि तिथंही तिनं असं खोटं खोटं अफेअर सुद्धा केलं होतं. त्यानंतर बिग बॉस 15चा सदस्य असलेल्या प्रतीक सहजपाल सोबत देखील तिचं नाव जोडलं जात होतं. सोशल मीडियावर दोघांचं गुपचूप अफेअर असल्याच्या बातम्या देखील दररोज येत होत्या. तिचे फॅन्स तिला प्रतीक भाई की गर्लफ्रेंड म्हणून चिडवत. कॉमेडियन भारती सिंगचा शो खतरा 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 मध्ये दोघांची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावली होती. हे दोघे लग्न करतायत की काय अशा चर्चांना उधाण देखील आलं होतं. त्यानंतर तिहाड जेलमध्ये बंद असलेल्या सुकेश चंद्रशेखर या ठगासोबत देखील तिचं नाव जोडलं गेलं. त्यानंतर निक्कीचं नाव बिझनेसमॅन मनन शहा सोबत जोडण्यात आलं. निक्कीने स्वतः आपल्या सोशल अकाउंटवर तिचे आणि मनन शहाचे फोटो शेअर केले होते. एका रिपोर्टनुसार निक्कीने मनन सोबत आपल्या प्रेमाची कबुली देखील दिली होती. त्याआधी एका मुलाखतीत निक्कीनं आपल्या कॉलेजमधल्या बॉयफ्रेंड विषयी सांगितलं होतं. त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असताना ती खूप आनंदी होती, पण तिच्या घरच्यांना जेव्हा तिच्या अफेअर विषयी समजलं तेव्हा त्यांनी तिला कॉलेजला जाण्यापासून मनाई केली. आणि आता निक्की कलर्स मराठीवरच्या बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये सदस्य असलेल्या अरबाज पटेल सोबत जवळीक साधताना दिसत आहे आणि घरातले इतर सदस्य देखील हेच समजत आहेत की अरबाज आणि तिच्यात काहीतरी शिजत आहे. आता तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय? निक्की यावेळी तरी आपल्या रिलेशनशिप बद्दल सिरियस आहे का, की ही सुद्धा तिची नवी खेळी आहे? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.